मंडळी नमस्कार. एस आर टीचे शेतकरी आता सगळ्या महाराष्ट्रभर आहेत. तर आपण दर आठवड्याला एका शेतकऱ्याची यशोगाथा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आज आपण बीड जिल्ह्यातले गेवराई तालुक्यातले शानदार घोडके नावाचे शेतकरी आहेत. ते गेली दोन वर्ष एस आर टी पद्धतीने शेती करतायत आणि मुख्य त्यांची जी पिकं आहेत त्याच्यामध्ये कापूस आहे, तूर आहे, गहू आहे. पण त्यांनी एक यावर्षी प्रयोग केला, तो असा प्रयोग केला की पारंपरिक ऊस होता, तो ऊस तोडून झाल्यानंतर त्यांनी त्याच शेतामध्ये म्हणजे त्याच गादीवाफ्यावरती तो ऊस कापून घेतला, त्याची जी खोडकी आहे ती जागेलाच ठेवली आणि जागेलाच कुजवली आणि त्याच्यावरती त्यांनी गव्हाची टोकणी केली. आणि ह्याचा फायदा त्यांना असा झाला की त्या गव्हाला त्यांना कोणतंही रासायनिक खत किंवा कुठल्याही कीटकनाशकाची फवारणी करायला लागली नाही. म्हणजे जर का प्रतापदादा चिपळूणकर म्हणतात की मूळ जेवढं जास्त आपण कडक आणि चिवट हे जमिनीत जागेला कुजवू तेवढी जमिनीची सुपीकता वाढते, म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो. तर हे खरोखर म्हणजे त्या शेतामध्ये त्यांना अनुभवायला मिळालं आणि अशा पद्धतीने म्हणजे हा एस आर टीचा त्यांचा हा प्रवास जो आहे तो अशा पद्धतीने सुरू आहे. तर त्यांचा गहू पीक अतिशय उत्तम आलेला आहे आणि त्यांना एकरी वीस क्विंटल गहू पीक पिकेल अशी खात्री आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा एस आर टी शेती काय आहे ती समजून घ्या. एस आर टीच्या YouTube चॅनलला भेट द्या, एस आर टीचं Facebook पेज आहे ते फॉलो करा आणि Instagramवर सुद्धा एस आर टीचं चॅनल आहे त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करत राहा. धन्यवाद मंडळी.